आपण पाहत आहात बी व्ही महाराष्ट्र न्यूज, खबरबात महाराष्ट्राची.
पानी फाउंडेशन अंतर्गत गट शेतीची लोकचळवळ सुरू होणार. महत्वाकांक्षी शेतकऱ्यांचे तीन दिवसीय निवासी प्रशिक्षण. इगतपुरी पाणी फाउंडेशन यांच्या वतीने आयोजित फार्मर कप दोन हजार सव्वीस अंतर्गत सिन्नर येथील युवा मित्र येथे इगतपुरी तालुक्यातील महत्वाकांक्षी शेतकऱ्यांचे तीन दिवसीय निवासी प्रशिक्षण उत्साहात पार पडले. या प्रशिक्षणातून गट शेतीची लोकचळवळ उभारण्याचा निर्धार शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे. प्रशिक्षणादरम्यान मुख्य प्रशिक्षकांनी मार्गदर्शन करताना सांगितले की शेतकऱ्यांनी एकत्र येऊन तंत्रशुद्ध पद्धतीने गटशेती केल्यास उत्पादन खर्चात बचत होऊन उत्पन्नात दुपटीने वाढ शक्य आहे. मजुरीचा खर्च कमी होतो, वेळेची बचत होते आणि यांत्रिकीकरणाचा अधिक प्रभावी वापर करता येतो, असे त्यांनी स्पष्ट केले. यावेळी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी रवींद्र माने, कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा प्रकल्प संचालक अभिमन्यू काशीद, इगतपुरी तालुका कृषी अधिकारी रामदास मडके, विभागीय समन्वयक विक्रम फाटक आदी मान्यवरांचे सहकार्य लाभले. प्रशिक्षणात बियाणे खरेदी करताना घ्यावयाची काळजी, रासायनिक व जैविक बीज प्रक्रिया पद्धती, उगवण क्षमता तपासणी यांचे प्रात्यक्षिक सादर करण्यात आले. तसेच कीड नियंत्रण, पूर्व मशागत ते कापणीपर्यंत घ्यावयाची काळजी, आडवी नांगरणी, जल व्यवस्थापन, जैविक सापळे आणि पक्ष्यांसाठी थांबे उभारणी याबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. जहाल कीटकनाशकांच्या अतिरेकामुळे पिके, मानवी आरोग्य व पाण्याचे स्रोत यावर होणारे दुष्परिणाम अधोरेखित करत विषमुक्त शेतीचा अवलंब करण्याचे आवाहन करण्यात आले. मधमाशा व गांडूळ यांची संख्या वाढविणे, नैसर्गिक शेती पद्धती स्वीकारणे, माती परीक्षणानुसार खत व्यवस्थापन, योग्य पेरणी अंतर व बांधावर विविध पिकांची लागवड करून किडीचा प्रादुर्भाव रोखणे यावर भर देण्यात आला. प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केलेल्या इगतपुरीच्या शेतकऱ्यांना प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. सहभागी शेतकऱ्यांनी पाणी फाउंडेशनचे आभार मानत गट शेतीच्या माध्यमातून स्मार्ट शेतीचा मार्ग स्वीकारण्याचा संकल्प व्यक्त केला. बीव्ही न्यूज महाराष्ट्रासाठी विभागीय संपादक लक्ष्मण सोनावणे.